नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहतात STV125 news channel. आज आपल्यासोबत आहेत देगलूर बिलोलीचे आमदार जितेश भाऊ अंतापूरकर. यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. त्यांनी विधानसभेमध्ये अधिवेशनामध्ये खूप सारे प्रश्न मांडलेले आहेत देगलूर बिलोलीच्या विकासासाठी. त्या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत व जाणून घेणार आहोत की देगलूर बिलोलीसाठी नेमकं त्यांनी कुठल्या प्रकारच्या मागण्या केलेल्या आहेत आणि देगलूर बिलोलीच्या जनतेसाठी ते किती निधी खेचून आणणार आहेत. तर सर्वप्रथम सर, आपलं स्वागत आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर सर, सर्वप्रथम पहिला प्रश्न असा की आपण सध्याच विधानसभेचं सत्र संपलं आणि विधानसभेच्या सत्रामध्ये आपण देगलूर बिलोलीसाठी कुठल्या कुठल्या प्रकारच्या मागण्या केल्या?
मला पोटनिवडणुकीच्या नंतर मला जवळपास 2-2.5 वर्ष मिळाले या विधानसभेच्या क्षेत्रात काम करण्यासाठी आणि माझ्या सुरुवातीच्या पिरियडपासून मी माझ्या प्रत्येक विधानसभेच्या अधिवेशनामध्ये आपल्या मतदारसंघाचे वारंवार प्रश्न मी मांडले आणि त्या मांडण्यातल्या प्रश्नातून बऱ्याच प्रमाणे जनतेला त्या ठिकाणी न्याय देखील मिळवण्याचा मी देखील प्रयत्न केला. तर तसे अनेक महत्त्वाचे विषय आहेत. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे एक तात्काळ म्हणजे अशी घटना घडली होती की मी अधिवेशनाच्या दरम्यान मुंबईला होतो आणि त्यावेळेस आपल्या इकडे एका शेतकऱ्याला विजेचा धक्का लागून मृत्यू झाला होता आणि त्यावेळेस मी तो प्रश्न तिथे मांडल्याच्या नंतर लागलीच त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी त्याच वेळेस अधिवेशनामध्ये त्या दोन्ही शेतकऱ्यांना, खुतमापूर आणि खतगाव अशा दोन्ही गावच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी लागलीच त्यांनी मदत त्या ठिकाणी जाहीर करण्याचं त्यांनी त्यांनी आश्वासन दिलं आणि आज तागायत त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत मिळण्यासाठी डिपार्टमेंट प्रयत्न केले आणि त्या काही त्या त्या माझ्या माझ्या मते खुतमापूरच्या शेतकऱ्यांना ती मदत पूर्णतः प्राप्त झाली आणि खतगावच्या शेतकऱ्याच्या बाबतीत त्यांचे काही डॉक्युमेंट राहिले होते, ते कालपर्यंत दिलेले आहेत आणि त्यांना सुद्धा माझ्या मते आम्ही म्हटलं होतं की लवकरच तुम्हाला ती मदत देऊ आणि तेही आम्ही आता लवकर ती मदत मिळवून देणार आहोत. त्याचप्रमाणे विकास कामाच्या संदर्भात सांगायचं झालं तर अनेक रस्ते विकास, आपला हा सीमावर्ती भाग आहे. देगलूर हा मतदारसंघ, देगलूर बिलोली हा कर्नाटक आणि तेलंगणा ह्या राज्याच्या सीमेवरती आहे आणि या ठिकाणी दळणवळण ही व्यवस्था अतिशय महत्वाची आहे. याकरिता मी वारंवार शासनाकडे मागणी केली होती, परंतु आपण विरोधी सत्तेतले आमदार असल्यामुळे काही वेळेस नक्की अडथळा आला. तर त्यातूनही मार्ग काढत माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्यामुळे बऱ्याच प्रमाणात निधी आपल्या ह्या भागाच्या विकासासाठी खेचून आणण्यात आलेला आहे. आपल्या भागात कोंडलवाडी परिसरात आज सर्वात मोठा शिशी रोड त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे. पूर्णत्वास तो काम ते गेलेलं आहे. माझ्या मते मी काल परवा PWD डिपार्टमेंटच्या बैठका घेतल्या होत्या अधिकाऱ्यांच्या, तर त्या बैठकीत माझ्या निदर्शनास असं आलं की बिलोली भागामध्ये बरेचसे रस्ते आज पूर्ण झालेले आहेत. त्याचप्रमाणे आज देगलूरमध्ये सुद्धा अनेक रस्ते ज्या ठिकाणी झालेले आहेत त्यामध्ये काही रस्ते जे स्थगितीमुळे थांबलेले होते त्याचा सुद्धा लवकरच विषय मार्गी लावून आज मी काल परवाच ती सगळी स्थगिती उठलेली आहे आणि लवकरच त्याचं सुद्धा काम आज मार्गी लागणार आहे. हॉटेलचा दोन पदरी रोड जो माझ्या वडिलांनी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब ज्यावेळेस हॉटेल येथे आले होते आणि त्यावेळेस त्या कार्यक्रमात त्यांनी मागणी केली होती आणि तो रोड मंजूर झाला होता, त्याचं सुद्धा काम लागलीच आता मार्गी लागणार आहे. मी त्या संदर्भात आजच अधिकाऱ्यांशी चर्चा केली. नंतर आपला हाणेगावपासून जो रस्ता येणार आहे करडखेडपर्यंत, त्या रस्त्याचं सुद्धा त्या ठिकाणी सीसी रोड आहे तो, त्याची सुद्धा त्या ठिकाणी मी अधिकाऱ्यांशी चर्चा केली, स्थगिती उठलेली आहे, लागलीच तोही प्रश्न मार्गी लागणार आहे. म्हणजे ह्या ज्या रस्ता हा जो सर्वात महत्वाचा भाग असतो तो आपल्याकडे कशी एक ब्लॅक सॉइल असल्यामुळे रस्ता हा लवकर खराब होतो, पण आपल्या चांगल्या दर्जाचा रस्ता यावा म्हणून आम्ही त्या ठिकाणी सीसी रोडची त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. ती तो स्थगित उठला तर लवकरच तोही आज टेक्निकली ते ज्या काही गोष्टी आहेत त्या पूर्णत्वास झालेल्या आहेत आणि लवकरच तो विकास काम त्याचं चालू होईल आणि लवकरच तो या काही महिन्यात तेही काम पूर्ण होऊन जाईल याची मला खात्री आहे. अशा प्रकारे माझा कंटिन्यू फॉलोअप म्हणजे ज्यावेळेस ashokravji Chavan साहेब हे PWD minister होते त्यावेळेस आणि त्यानंतर काल आज आत्ताचे PWD minister Ravindraji Chavan साहेब हे सुद्धा यांच्याकडे सुद्धा माझा कंटिन्यू फॉलोअप हा रस्त्यांच्या विकासासाठी होता आणि त्यातून बऱ्याच प्रमाणात निधी मी आणण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आपल्या जिल्हा नियोजन DPDC मधून सुद्धा बराच निधी आणण्यासाठी माझे वारंवार प्रयत्न होते आणि त्यातून मला जेवढं शक्य होतं ग्रामीण भागात मी त्या ठिकाणी निधी देण्याचा माझ्या वतीनं प्रयत्न केला. त्यानंतर MSEBचे विषय हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. MSEBच्या विषयात जर सांगायचं झालं तर आज माझ्या आपल्या मतदारसंघातील देगलूर आणि बिलोली या दोन्ही तालुक्यातील ज्या ज्या गावातनं मला ज्या ज्या वेळेस फोन होतात की त्या ठिकाणी DP available होत नाहीये, तो DP मिळालेला नाही आहे, तर त्यावेळेस मी तात्काळ त्या क्षणाला लागलीच अधिकाऱ्यांना कॉन्फरन्सवरती घेऊन त्या ग्रामस्थांचं, त्या गावकऱ्यांचं, सरपंचाचं समाधान करून लागलीच त्या पुढच्या क्षणाला त्यांना DP मिळवून देण्याचं माझ्याकडून सातत्याने झालेलं आहे. आणि मी ह्या भागामध्ये कायम अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन ते ते प्रश्न मी त्या ठिकाणी ग्रामस्थांचे, त्या गावकऱ्यांचे मार्गी लावण्याचा प्रयत्न मी माझ्या वतीने केलेला आहे. मी दोन मोठ्या जनता दरबार मी या ठिकाणी घेतले. त्या जनता दरबारमध्ये सुद्धा सर्वच अधिकारी आले होते, सर्व विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी आले होते. त्यामुळे बरेचसे प्रश्न मार्गी लावणं हे त्या मानाने सोपं मला गेलं. त्यात जसं म्हटलं DPचे विषय असतील, परत कोणाला तहसील कार्यालयातले असतील, असे BDO कार्यालय, BDO साहेबांच्या संदर्भातले असतील, असे अनेक विषय त्या ठिकाणी मार्गी लावण्याचा माझ्या वतीनं प्रयत्न माझा नेहमी राहील. जनतेचं कसं त्यातून हित, समाधान, गोरगरीब जनतेला न्याय कसा मिळेल त्या अनुषंगाने माझा असं कायम प्रयत्न राहिलेला आहे आणि तो मी होईल तेवढा प्रयत्न मी पूर्णत्वास नेलेला आहे.
शेतकऱ्यांचा विजेचा मोटारीचं बिल माफ व्हावं, या संदर्भात पण आपण एक प्रश्न तिथे उपस्थित केला होता.
खूप चांगला प्रश्न येस, खूप चांगला प्रश्न आपण या अनुषंगानं विचारलात. मी काल परवाच 7.5 HP मोटारीचं वीज बिल हे शेतकऱ्यांना माफ करण्याचं सरकारने सांगितलं की त्या ठिकाणी लागलीच मागणी मी अशी केली की आपण 7.5 HPच्या साठी जे आपण माफीचं आपण केलेलं आहे, मी त्याबद्दल अभिनंदन अभिनंदन करत मी म्हटलं की 10 HPचं सुद्धा मोटारीचं बिल आपण त्या ठिकाणी माफ केलं पाहिजे, कारण काही शेतकऱ्यांचं हे तळ्यापासूनचं जे डिस्टन्स आहे ते जास्त असतं, त्यामुळे त्या त्या ठिकाणी 10 HPची मोटर लागते. त्यामुळे मी तीही सुद्धा मागणी केली की आपण 10 HPची मोटरपर्यंत शेतकऱ्यांना सुद्धा वीज बिल माफ करावं, याची सुद्धा मी माझी मागणी मी अधिवेशनात लावून धरलेली आहे. अशा प्रकारे आणि लगेच ज्यांना कोणी डीपी अवेलेबल होत नव्हते किंवा ट्रान्सफॉर्मर जुने होते, ते सुद्धा ट्रान्सफॉर्मर नवीन देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी निश्चितपणे केलेला आहे.
आणि कालची DPDCची बैठक झाली, तर त्या बैठकीमध्ये आपण नेमका कुठल्या प्रश्नावर फोकस केला?
मी महत्वाचे जे प्रश्न होते, जे मूलभूत प्रश्न आहेत, त्यामध्ये आज देगलूर येथे CT scan machine Ashokraoji Chavan साहेब ज्यावेळेस पालकमंत्री होते त्यावेळेस त्यांनी मंजूर केली होती आणि आज ती CT scan machine आपल्या देगलूर येथे तैनात आहे. आज रेकॉर्ड ब्रेक असं CT scan मशीनचे त्या ठिकाणी तपासण्या होत आहेत आणि त्याचे लगेच त्या ठिकाणी हे पण येत आहेत, लोकांना रिपोर्ट सुद्धा मिळत आहेत. म्हणजे इतक्या फास्ट गतीनं आज आपला हा जो भाग आहे नांदेड जिल्ह्यामध्ये, हा सीमावर्ती भाग आहे. इथून नांदेडला जरी या भागातील शेतकऱ्यांना, जनतेला जर जायचं म्हणलं तर खर्च येतो, वेळही जातो. तर ते सर्व टाळून आज काही क्षणात विलंब न लागता इथं CT scan झाला की लगेच त्यांना रिपोर्ट सुद्धा येतो. ह्या प्रकारे जनतेला चांगल्या सुविधा इथे मिळालेली आहे. तीच मागणी मी बिलोलीकरिता केलेली आहे. बिलोलीमध्ये सुद्धा अनेक अशी जनता आहे की जी नांदेडला जाऊ शकत नाही, त्यांना परवडू शकत नाही किंवा तात्काळ तिथं काढ सुविधा व्हावी ह्याकरिता, कारण तोही सीमावर्तीच भाग आहे, तिकडे सुद्धा जनतेला गैरसोय होऊ नये म्हणून त्या ठिकाणी CT scan machine व डायलिसिस सेंटर या दोघांची मागणी मी त्या ठिकाणी केलेली आहे. निश्चितपणे मी आज त्या मागणीची नोंद झालेली आहे. येत्या काळात ती देखील मागणी पूर्ण होईल याची मला खात्री आहे. त्याचप्रमाणे या भागातील पावसाळ्यातला सर्वात गंभीर विषय म्हणजे आपल्या देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये अनेक स्मशानभूमी आहेत. त्या स्मशानभूम्यांना शेड आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता हा अतिशय गंभीर बाब आहे. मी यावेळेस पालकमंत्री महोदयांना विशेष करून भेटून मी त्यांना ही खंत मी सांगितली. म्हटलं की माझ्या या भागामध्ये अनेक लोकांना अंत्यविधी काढताना खूप अडथळे येतात, त्या ठिकाणी प्रेत जाळण्यासाठी सुद्धा बराच विलंब लागतो. त्यामुळे मी त्यांना विनंतीपूर्वक सांगितलं की काही करून सर्वात प्रायोरिटीला जर तुम्ही कोणतं करत असाल तर दोन्ही तालुक्यामध्ये ज्या स्मशानभूमी आहेत, ज्या ओपन वस्तीतल्या असतील, दलित वस्तीतल्या असतील आणि अन्य कुठल्याही असतील, त्याचा सर्वच स्मशानभूमीकरता शेड आणि स्मशानभूमीकरिता जाण्याकरता रस्ता आपण लागलीच मंजूर करावा अशी त्या ठिकाणी मी मागणी केलेली आहे.
देगलूरकरिता सुद्धा मागणी मी केलेली आहे. इथं देगलूर उपजिल्ह्याला अन्नछत्र सुरू व्हावं याची सुद्धा मागणी मी त्या ठिकाणी केली आहे. लवकरच ते पूर्ण होण्याची मला पूर्णपणे अपेक्षा आहे. आणि अनेक असे विकासाची काम, नगर विकासासाठी देगलूर असेल, बिलोली असेल, या ठिकाणी आपल्या शहरासाठी त्या ठिकाणी जास्तीचा निधी उपलब्ध व्हावा, कुंडलवाडीसाठी जास्तीचा निधी उपलब्ध व्हावा, यासाठी सुद्धा मी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. निश्चितच येत्या काळात ती पूर्ण होईल.
देगलूर येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये 50 खाटाची सध्या सुविधा आहे.
येस.
तर आम्ही जो इंटरव्ह्यू कव्हर केला होता, अधीक्षक साहेबांचं असं म्हणणं होतं की परत 50 खाटाचं म्हणजे 100 खाटाचं इथं सुरू आहे. तर नेमके त्याचा काय पाठपुरावा चालू आहे आणि ते 100 खाटाचं कधी होईल?
निश्चितच मी खूप चांगला प्रश्न आहे. मी काल परवाच मुंबईमध्ये असताना हा प्रश्न मी आत्ताच्या आरोग्यमंत्र्यांकडे मी लावून धरलेला आहे आणि माझ्या मते तानाजी सावंत साहेब यांना मी भेटलेलो आहे आणि लागलीच हा प्रश्न सुद्धा 100 खाटांचा लवकरात लवकर पूर्ण होईल याची मला खात्री आहे. कारण तो प्रश्न मी मागच्या काळात मांडला होता. यावेळेस अशोकरावजी चव्हाण साहेब हे आता राज्यसभेचे सदस्य आहेत. मी त्यांच्या माध्यमातून देखील ही विनंती केली की आपण हा प्रश्न लवकरच मार्गी लावावा, कारण या ठिकाणी 100 खाटांची अत्यावश्यकता आहे. कारण येथे येणारा रुग्ण हा केवळ देगलूर बिलोलीतला केवळ नसून हा अन्य राज्यातून पण येतो, कर्नाटक आणि तेलंगणातून पण येतो. इथे मोठ्या संख्येमध्ये रुग्णांची येण्याची रीघ आहे. त्यामुळे आपण लागलीच इथे 100 खाटाचं रुग्णालय मंजूर करावं. ते मंजूर झालं तर फक्त निधी अभावी ते रुकलेलं आहे आणि तो निधी आता देण्याचं आश्वासन या सरकारने दिले आणि ते लवकरच देतील अशी मला अपेक्षा आहे.
तर सिरियस पेशंट जर आला तर त्यांना अशी अडचण होते की नांदेडला त्यांना रेफर करावं लागतं. तर पेशंट नांदेडला रेफर न करता इथंच सगळ्या ट्रीटमेंट त्यांच्या व्हायला पाहिजेत, देगलूर असेल किंवा बिलोली मतदारसंघात असेल, तर आपण त्या अनुषंगाने काय प्रयत्न करता?
निश्चितच मी वारंवार डॉक्टरांच्या बैठका घेतोय. मी दरवेळेस जाऊन मी क्रॉस चेक करतोय की त्या ठिकाणी पेशंटला माझ्या या 2 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी पाहतोय, मी रुग्णांसाठी मी स्पेशली मी त्या ठिकाणी रुग्णांचे फोन डायरेक्ट उचलतो, रुग्णांचे नातेवाईकांचे फोन उचलतो. मला जे सुरुवातीला जे प्रमाण होतं ते आज प्रमाण बिलकुल नाही रेफर करणाऱ्याचं. मग ते डिलिव्हरी पेशंट असेल किंवा अन्य कुठलेही पेशंट असेल, ऑपरेशनचे असतील, आज त्याचं प्रमाण बऱ्याचशा अंशी कमी झालेलं मी स्वतः डोळ्याने पाहिलेलं आहे. आम्ही त्यासुद्धा बैठकाही घेतो. आज आपल्याकडे बरेचसे उपचार आणि बरेचशा निदाने आपल्या ठिकाणी होत असतात. त्यामुळे आणि पूर्वीच्या पेक्षा आता जे जे डॉक्टर आहेत त्यांच्या माध्यमातून चांगली सोय रुग्णांची त्या ठिकाणी होते. मी अचानकपणे भेट देऊन स्वच्छतेच्या संदर्भात, जेवणाच्या संदर्भात किंवा अन्य कुठल्याही आजाराच्या संदर्भात, गोळ्यांच्या संदर्भात मी वारंवार माझी चौकशी असते. मी कधीतरी दुसरा माझा एखादा माणूस त्या ठिकाणी पाठवून मी त्या ठिकाणी माहिती घेत असतो की कुठे रुग्णांना त्या ठिकाणी गैरसोय होत नाहीये ना, मी पाहत असतो. त्याच्यावर पूर्णतः लक्ष, कारण ही सर्वात मूलभूत गरज आहे. त्यामुळे मी ह्याकडे माझं लक्ष आहे. ह्याचं प्रमाण निश्चितपणे कमी झालेलं आहे आणि कुठे अशा एखाद्या केसेस, कॉम्प्लिकेटेड केसमध्ये जेव्हा असतं, पेशंट अतिशय क्रिटिकल लेवलला असतो, त्याच वेळचा रेफरचा विषय असतो. त्यावेळेस सुद्धा डॉक्टरांशी माझं बोलणं होतं. डॉक्टर मला सांगतात की साहेब, ही अत्यंत क्रिटिकल केस आहे. त्याच वेळेस एखाद्या केसमध्ये असं होतं.
तर देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांना काही अडचणी येतात, म्हणजे त्यांना पाणंद रस्ते नाहीत, शेताला जाण्यासाठी खूप त्यांना अडचण होते. तर आमदार म्हणून आपण त्या दृष्टीने काय पाऊल उचलत आणि काय काम करत?
हे पहा, <clears throat> पाणंद रस्त्यांचा जर प्रश्न म्हटला तर माझ्या काळात भरपूर पाणंद रस्ते आज आपल्या दोन्ही तालुक्यात मंजूर झाले आहेत. जवळपास 2-2, 3-3 किलोमीटरचे झाले. मागच्या काळात मी अनेक ठिकाणी पाणंद रस्त्यांचे जाऊन स्वतः मी उद्घाटन केलेले होते. आजही आपण जाऊन पाहू शकता की बऱ्याच गावात पाणंद रस्ते झालेत. निश्चितच बघा, पाणंद रस्ते हा असा एक विषय आहे की जो कधीही न पूर्ण, कारण त्याची मागणी ही खूप मोठी आहे. आणि पण माझ्या मते की प्रत्येक गावाला काही ना काहीतरी पाणंद रस्ते देण्याचा माझा एक मानस होता. 1-2 किलोमीटर कमीत कमी मिळावं, त्या पद्धतीने माझ्या आपण सत्तेत नसताना सुद्धा एवढे पाणंद रस्ते देण्याचा मी माझ्या वतीने प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे निश्चितच पाणंद रस्त्याचा प्रश्न हा मी म्हणत नाही की पूर्णतःच गेलेला असेल, परंतु या काळामध्ये एक 70 ते 70% तरी मी जाण्याचा पाणंद रस्ते पूर्ण करण्याचा माझ्या वतीने प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे.
तर माध्यमात आपण पाहिलं की आपण माध्यमांना मुलाखत देत नव्हता डीपीडीसीच्या बैठकीमध्ये, तर त्याचं नेमकं काय कारण होतं?
हा तो एक वेगळा प्रसंग झाला ऍक्च्युली. ते माध्यमांना मी मुळात कसं झालं होतं, माध्यमांना उलट मला उलट बोलायचं होतं, मला उलट मोकळेपणानं आणखीन बोलायचं. जसं आता मी तुमच्याशी बोलतोय, माझी अशी अपेक्षा होती की तुम्ही मला एक असा प्रॉपर अशी वेळ तुम्ही आणि मी ठरवून आपण त्यावरती बोलू, असं माझं एक म्हणणं होतं, जे मी त्यांना सांगितलं सुद्धा. आणि मला त्याच वेळेस मला पुढच्या कार्यक्रमाकरिता जायचं होतं, मला भेट देण्याकरता जायचं होतं. सोबत गाड्यांचे ताफे होते, ताफ्यात मला जॉईन व्हायचं होतं आणि एका ठिकाणी भेट द्यायची होती. आणि ते गाड्या काही पुढे गेल्या होत्या, मला त्या गाड्या जॉईन व्हायचं होतं. तर माध्यमांशी मी इन शॉर्टमध्ये त्यांना मी सांगितलं की आपण एक प्रॉपर वेळ घेऊन आपण एक भेटू आणि आपण चर्चा करू आणि आपण सविस्तर मुलाखत देऊ. तुम्ही पाहत असाल त्या मुलाखतीत मी कंटिन्यू सांगतोय की आपण सविस्तर बोलू ना यावरती. ते केव्हा घडलं माहितीये का, जेव्हा मला निघायचं होतं, मी त्यांना एक म्हणजे मी डीपीडीसीच्या बैठकीतनं बाहेर आलो, बाहेर आल्यानंतर पायरीवर उभा राहिलो, त्यांच्याशी मी चर्चा केली. ऑफ कॅमेरा होता कदा, ऑफ the कॅमेरामध्ये माझं बोलणं झालं आणि ते झाल्याच्या नंतर लगेच मी पुढे निघालो आणि मी धावत निघालो, कारण मला पुढे जायचं होतं. आणि मग कुठेतरी माध्यमांनी ते विनाकारण मला असं वाटतं की ते दाखवण्याचा प्रयत्न केला की मी न बोलता पुढे गेलो. खरं तर हे मला अपेक्षित नव्हतं, कारण माझा स्वतः आणि असं जर असलं असतं तर तुम्ही पाहिलं मी कधी मुलाखत बोलणं टाळलं नाही. त्यांचे जे जे प्रश्न होते मी शेवटपर्यंत त्यांना उत्तर देत होतो. मी कुठला प्रश्न त्यांचा टाळला का? मी पहा ना, शेवटपर्यंत त्यांनी मला जे जे प्रश्न विचारले प्रत्येक प्रश्न मी समाधानकारक उत्तर दिली.
मला कुठेही माझ्या मनात असं नव्हतं की माध्यमांशी बोलू नये. मला उलट बोलायचं आहे. आपण जनतेचे प्रतिनिधी आहोत. जनतेच्या कामांच्या संदर्भात किंवा ह्या राजकीय घडामोडीबद्दल आपण बोललं पाहिजे अशी माझी भावना आहे आणि मी ते नेहमी बोलत आलोय. मागे आपल्याला मुलाखती मी कितीतरी दिलेल्या आहेत, अनेकांना दिलेल्या आहेत आणि मी दरवेळेस देतो. मी कार्यक्रमात जातो, जेव्हा येईल त्या मीडियाला त्या प्रसंगात मी बोलतो. तर माझा हा गैरसमज पसरवण्यात आला की मी माध्यमांशी बोलायला, मी त्यावेळेस दुसऱ्या कंडिशनमध्ये होतो, कुठेतरी बाहेर निघालेलो होतो आणि त्यावेळेस त्यांनी काय केलं की त्याच वेळेस मी पुढे निघालो माझ्या घाई गडबडीत का मला गाडीत बसून पुढे निघायचं होतं. हे त्यांना मी सांगतोय, आपण सविस्तर बोलू, सविस्तर बोलू, माझं बघा ते त्याच्यामध्ये आहे. त्यांनी ते विनाकारण पसरवण्याचा प्रयत्न केला आणि ते झालं. आता ते झाला, गैरसमज झाला, परंतु तसं काही नाही. मी त्यांनाही त्या प्रश्नाचे उत्तर दिले आणि पुढेही कधी माध्यम येतील त्यांना आपण रोखठोकपणे त्याबद्दल बोलायला तयार आहोत.
विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंगचा पण आपल्यावरती आरोप झाला, तर त्या दृष्टिकोन आपण कसं पाहता?
मी काल सुद्धा ह्या प्रश्नाचं उत्तर मी त्यांना माध्यमाच्या सर्व चॅनलचे माध्यम त्या ठिकाणी असताना मी त्यांना सांगितलं, हा माझ्यावर बिनबुडाचा आरोप आहे. ज्यावेळेस मला हा प्रश्न विचारला होता की त्याच्यात आमदारांची संख्या फार मोठी आहे, तो फक्त एक काहीतरी चुकीचे मेसेज पसरवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला आणि निश्चितच ते क्रॉस वोटिंगचा जो आरोपच आहे, त्यात तथ्य असं काही नाही, बिनबुडाचा आरोप आहे, हे मी माध्यमांना त्याच वेळेस सांगून टाकलं आणि ती गोष्ट आज झाली, जुनी झाली आणि विनाकारण तीच गोष्ट आता हे करतायत. मी म्हटलं आम्ही कुठल्याही मार्गाने चला, आम्ही सिद्ध करायला तयार आहोत, त्याचा काही विषय नाही. त्याचंही म्हटलं.
असाही मुद्दा झाला की आपण चव्हाण साहेबांशी चर्चा केली, असं पण माध्यमात खूप सारं आलं होतं. तर नेमकी आपली काय चर्चा झाली?
माझी काल परवा रिसेंटलीच एका एका कार्यक्रमाच्या निमित्त माझी चव्हाण साहेबांची माझी भेट झाली. मी सांगतो, कारण चव्हाण साहेबांचे आणि अंतापूरकर परिवारावरती माझे वडील वडील हे अशोकरावजी चव्हाण साहेब यांचे कार्यकर्ते होते. माझे वडील, त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली, अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली माझ्या वडिलांनी काम केलं, निवडून आणलं, त्यांनी मोठा आशीर्वाद आणला. मी तर त्यांचा मुलगा आहे आणि मी बघितलं की आमच्या पाठीशी त्यांचा केवढा मोठा आशीर्वाद होता. आमच्या अगदी वडिलांना कुठल्याही अडचणीच्या प्रसंगी त्यांची खूप मोठा आधार होता. म्हणजे माझ्या हॉस्पिटलच्या दिवसामध्ये वडिलांच्या कोरोनाच्या काळातल्या अशोकरावजी चव्हाण साहेबांनी कुठलाही न विचार करता वडिलांच्यासाठी, त्यांना कोरोना स्वतःला होऊन गेल्यानंतर सुद्धा ते वडिलांच्या करिता आले. मग तुम्ही सांगा की आपण अशा व्यक्तींना विसरतो का जे आपल्या अडचणीच्या काळात आपल्या पाठीशी उभे राहतात? तर त्यावेळेस त्यांची एक एक मी अशी भेट घेतली होती आणि त्यावेळेस त्यांना मी चर्चा करताना सुद्धा मी विकास कामाच्या संदर्भातच केली. हे जे आता आपल्याला प्रश्न मी म्हटले, कारण ते आज अशोकरावजी चव्हाण साहेब हे आज सत्तेमध्ये आहेत.
निश्चितच त्यांच्या आपण आपल्या भागाच्या विकासासाठी आपण कुठल्याही थराला तयार, मी कोणाच्याही हातपाय पडायला तयार नाही. हा देगलूर बिलोलीच्या मायबाप जनतेच्या सेवेसाठी, गोरगरीब जनतेच्या विकासासाठी मी कोणाच्याही हातपाय पडायला तयार आहे. या भागाचा, या मातीचा विकास झाला पाहिजे. माझ्या मनामध्ये तळमळ आहे, माझ्या मनामध्ये ती आस आहे की बाबा का कसे प्रश्न सोडून घेत आहेत आपल्या भागाचे, या मातीतल्या लोकांचे प्रश्न कसे सुटले पाहिजेत, त्यांच्या अडीअडचणी कशा कमी झाल्या पाहिजे, अशी माझ्या मनामध्ये तळमळ आहे. आणि त्यासाठी मी कोणाकडेही जाऊन हातपाय पडायला तयार आहे की माझ्या ह्या भागाच्या मातीच्या लोकांचं भलं व्हावं, विकास काम व्हावं, इथे इकडचे लोक सुखी समाधानी जगले पाहिजेत, यासाठी मी कुठल्याही व्यक्तीच्या पाया पडून आपल्या भागाच्या लोकांचं समाधान करायला माझी कधीही तयारी आहे. आणि अशोकरावजी चव्हाण साहेब हे आमचे गॉडफादर होते आहेत, त्यामुळे त्यांच्यामुळे तर आम्ही नक्कीच आणि त्या सत्तेमध्ये आहेत, त्यामुळे निश्चितच आम्ही त्यांच्याकडून ह्या भागाच्या विकासासाठी आमचे सदैव प्रयत्न राहतील एवढं मला वाटतं. मी गिरीशजी महाजन साहेबांना भेटलो होतो, कारण ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. तर ह्या विकासासाठी आपण न भेटणं हे मला वाटत नाही उचित आहे. राजकारण एका जागी आणि आपल्या भागाचा विकास करून घेणं हे एका जागी, त्यामुळे मला त्याच्यात काही गैर वाटत नाही. मी भेटणं आणि आपल्या भागाचा विकास करून घेणं मला कधीही योग्य वाटतं. हे कोणीही करतं, मीच नाही, हे काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा, आणखी कुठल्याही गटाचा आमदार जरी असेल तरी तो भेटतो. आणि तर मी तर आपल्या भागाच्या, मी का मागे पडू त्याच्यात, मी भेटणं मला गरजेचं वाटतं, मी भेटणार त्यामुळे, आणि ह्या पुढे भेटून आपल्या भागाचे विकास आणि प्रश्न सोडून घेणार निश्चितपणे.
तर मला असं सांगा की देगलूर MIDC जो प्रश्न आहे, देगलूर असेल किंवा बिलोली मतदारसंघाचा आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात आपलं नेमकं काय त्याच्याविषयी कार्य चालू आहे?
2023 या वर्षामध्ये आपल्या देगलूर आणि बिलोली दोन्ही भागात अतिवृष्टी झाली, जवळपास ढगफुटी झाली होती. आणि त्या शेतकऱ्यांचं बरंच नुकसान झालं, जमीन खरडली, पिकांचं 100% नुकसान झालं, शेतकरी अक्षरशः हवालदिल झाला. त्यानंतर आम्ही मतदारसंघात कंटिन्यू दौरे केले, गावगाव फिरलो आणि त्या दौऱ्यामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री आले होते, सन्माननीय ashokरावजी चव्हाण साहेब सुद्धा आले होते. आणि त्या दौऱ्यामध्ये आपण पाहिलं की संपूर्ण ठिकाणी नुकसान झालं. आणि त्या नंतर आज 2024 झालं, पीक विमा जो मिळायला पाहिजे होता तो अजून मिळाला नाही. त्या संदर्भात मी कालच, जे आता काल परवा अधिवेशन झालं मुंबई येथे, पावसाळी अधिवेशन, त्या अधिवेशनात मी तो विषय मांडला की लागलीच आपण पीक विमा मंजूर केला पाहिजे. आणि कालची जी DPDCची बैठक झाली त्या बैठकीत सुद्धा मी पहिला प्रश्न आवर्जून मी घेतला होता, पीक विमा अजूनही त्याच्यातून मदत शेतकऱ्यांना देगलूरच्या मिळाली नाही. 100% त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत ही मिळालीच पाहिजे, ह्याच्यासाठी मी आग्रही भूमिका त्या ठिकाणी पहिल्यांदा मांडली. आणि लागलीच दुसरा प्रश्न म्हणजे सर्वात महत्त्वाचा, मी आपल्या राज्याचे मंत्री उदयजी सामंत साहेब यांना सुद्धा मी MIDCच्या संदर्भात भेटलो.
बिलोली येथे नवीन MIDC झाली पाहिजे याच्यासाठी मी आजपासून एक 8 एक महिन्यापूर्वी त्यांना निवेदन पत्र दिलेलं होतं आणि त्यांनी लागलीच मला सांगितले की आमदार साहेब, तुमच्या मागणीच्या नंतर आपण हे लागलीच आपण हे मंजूर करून घेऊ. आणि देगलूर येथे जे MIDC आहे त्याचं एक्सटेन्शन मिळालं पाहिजे याच्यासाठी सुद्धा मी त्यांना विनंती केलेली होती मंत्री महोदयांना आणि लागलीच त्यांनी त्याच्यावर सुद्धा ॲक्शन घेतली आणि लगेच सर्वे हा त्याच्या वेळेस चालू झालेला होता आणि लगेच आता लवकरच त्याचं काम या ठिकाणी पूर्ण होत असेल. हे जे दोन्ही उद्दिष्ट आहेत ते शेतकऱ्यांच्या आणि तरुणांच्या ह्या दोघांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे विषय आहेत आणि ते मी त्या ठिकाणी मी कायम त्याच्या फॉलोअपमध्ये आणि लवकरच ते पूर्ण करून घेण्यात मी प्रयत्न माझ्या आहे राहील.
आणि रेल्वेचा प्रश्न पण खूप इथं प्रलंबित आहे खूप वर्षापासून, तर त्या संदर्भात आपला काय पाठपुरावा चालू आहे?
माझा कंटिन्यू पाठपुरावा चालू आहे. आपल्या भागामध्ये रेल्वे ही झाली पाहिजे अशी माझी प्रामाणिक भावना आहे आणि मी 2 अधिवेशनात तो विषय मांडलेला आहे आणि नक्कीच येत्या आता हे राज्याच्या निवडणुका झाल्याच्या नंतर निश्चितपणे लवकरच आपल्याकडे रेल्वेचा प्रश्न मार्गी लागेल अशी मला या ठिकाणी खात्री आहे. कारण हा प्रश्न मी तर माझ्या वतीने अधिवेशनात काल परवा मांडलाच आहे. त्याच्यासाठी जो जो पाठपुरावा लागतो तो मी त्या ठिकाणी करतोय आणि येत्या विधानसभेच्या नंतर निश्चितपणे हा विषय मार्गी लागेल, कारण केंद्राच्या निवडणुका आता झालेल्या आहेत आणि त्यासमोर विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि निश्चितच ह्यानंतर ह्या दोन्ही विधानसभेच्या निवडणुका झाल्या नंतर लगेचच येणाऱ्या निवडणुकीच्या नंतर आपण हा विषय मार्गी लावून घेऊ याची मला खात्री आहे.
तर शेवटचा प्रश्न, पुढील देगलूर आणि बिलोलीच्या जनतेसाठी तर आपलं काय विजन आहे देगलूरच्या आणि बिलोलीच्या जनतेसाठी?
निश्चितच देगलूर बिलोलीच्या जनतेसाठी माझं सदैव एकच म्हणणं आहे की माझी मायबाप ही जनता अतिशय सुजाण आहे. त्यांना माहिती आहे की त्यांच्या सेवेसाठी त्यांच्या हाकेसरशी कोण धावून येतं. निश्चितच आम्ही आज स्वतःला वाहून घेतलंय. तुम्ही पाहताय की आज वडिलांचा संघर्ष आपण ह्या राजकीय जीवनामध्ये आपण पाहिलात. त्यांनी कोरोनामध्ये दुसऱ्या लाटेत त्यांनी स्वतःच्या जीवाचा विचार न करता ते गावगाव फिरले. तुम्ही असे सहज तुम्ही गावात अशी एक चर्चा करून पहा की कोरोनाच्या काळात गावात कोण कोण येऊन गेले. ज्यावेळी लॉकडाऊन होतं कोणीच फिरत नव्हतं, वडील प्रत्येक गावात भेट देत होते, परवा नव्हती. आज आमच्या घरात परिवार फार कमी आहे, इनमिन माणसं होत, तरी माझ्या पाठीशी एक लग्न न झालेला मुलगा आहे. आज आम्हाला घर नव्हतं. अशा परिस्थितीत वडील कसलाही विचार, कारण जेव्हा एखादं काम हाती घेतलं त्यासाठी झोकून द्यायचं हे वडिलांना स्वतः वडिलांमध्ये तो एक गुण होता.
वडिलांचे ते जिद्द होते, त्या पद्धतीने वडील काम करत होते आणि तोच विचाराचा वारसा, तोच कार्याचा वारसा आज मला पार पाडायचा आणि तो मी ते विचार ते घेऊन मी चालण्याचा प्रयत्न करतोय. निश्चितपणे या भागातील जनतेसाठी, गोरगरीब जनतेसाठी, मायबाप जनतेसाठी जे काही करते ते मी निश्चितपणे माझ्या वतीने मी करणार. ज्या ज्या बाजूने विकास, ज्या ज्या बाजूने जनतेचं हित करायचं आहे, मला जनतेचं मला जे काही मला सांगणं येईल, आदेश येतील, जनतेचं मला जे काही मला प्रश्न येतील, निश्चितपणे मी ते माझ्या वतीनं सोडवण्याचा 100% प्रयत्न करणार, एवढं खात्रीपूर्ण सांगतो.
तर हे ते देगलूर बिलोलीचे आमदार जितेश अंतापूरकर यांनी सर्व प्रश्नाची सविस्तर अशी उत्तरे दिलीत. देगलूरच्या आणि बिलोलीच्या विकासासंदर्भात असतील, जो क्रॉस वोटिंग झाला त्या संदर्भात असतील, चव्हाण साहेबांची भेट असेल, तर ह्या सर्व प्रश्नाची त्यांनी सविस्तर ह्या ठिकाणी उत्तर दिलीत. तर आपण आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
तर आपण चॅनल असेच पाहत राहा. कचरा इकडे तिकडे फेकू नका. टॅक्स जरूर भरा, पाणी जरूर वाचवा, झाडे जरूर लावा. आमचे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.